काळा पाहिजे त्यांना काळा भेटल, ज्यांना लाल पाहिजे त्यांना लाल भेटल आणि ज्यांना नुसती तांबडी चटणी आपल्या आंबारी टाईप गा शिटीनी सगळी आंबारीच म्हणते ती, पण त्या आंबारीची चव वेगळी आणि आपल्या गावरान गावाकडल्या तांबड्या चटणीची चव वेगळी आहे का नाही?
आंबारी टाईप.
का नाही?
अहो, जुनी तांबडी चटणी काय तुम्ही ती तेल चटणी भाकरी संग <clears throat> खाल्ली तर चालते, दह्यात खाल्ली तर चालते, साधं वांग आपलं एखादं चुलीत टाकून ते संग खाल्ली तर चालते.
त्यात लसूण.
पहिलं सगळ्यात जास्त जीवन जर माणूस जगत असेल किंवा खात असेल म्हणलं तर तांबडी चटणी एकमेव होती.
तांबडी चटणी, खरं तांबडी चटणीचा नाद करायचा नाही, लय भारी लागते. आम्ही तर बघा दह्या संग खातोय, ते आपलं भाकरी संग खातोय, उईसा लसूण चेचून त्यात टाकला की खाऊ का ठेवू होतं या. आणि कलर कलर पण रगेल पैकीच आहे.
कलर बाबतीत नाद करायला नाही एकदा.
हा. कार बहिणीनं अव असा प्रकार जरा उशीर झाला बघा. कसा उशीर झाला, दुसरी कामं होती आपल्याला, चटणी हे पॅक करायची, त्यामुळे उशीर झाला. आता पोर आले, त्या रातच्या चपात्या होत्या, खावा म्हणलं लेकराशीला त्याच का टाकून द्यायचंय का सांगा. कालवण ही रातची ठेवलेली होती.
या मित्रांनो जेवाय.
तेव्हा ती जेवायला लागली ती. मी काय केलं, काय देऊ, मी काय केलं, भगुल भरून शिना भात केला आणि शेवग्याचं आपल्या शेवग्या शेंगाचं कालवण केला. त्या रानात शेवग्याचं झाड आहे, त्याच्या आणले शेंगा आणि म्हणलं चला आता बनवूया शेवग्याचं कालवण मस्तपैकी भात आपल्या रेशनच्या तांदळाचा आपल्या मस्तपैकी कुकर कुकर भरून नाही बरं का, चुलीवरच केला या, बघूल भरून शिना केलाय. तर ह्या हे कालवण केलंय मी. शेंगा तर मुलूक बरं आहे त्या हवा आहे का, किती ते शेंगा काय ह्या ही शेंगा सगळ्या शेंगाच आहे त्या मित्रांनो. आणि देशी शेंगाला चव असती व, त्यामुळं आणल्या ह्यानी, आणल्या होत्या ह्यानी, चिरल्या पण ह्यानीच. मी नुसतं बघा भाजी टाकली आपली शिजायला. जरा जशी जशी शिजेल भाजी, जसे जसे शेंगा शिजतेल्या तस तसं कालवण बघा आटरून येतं ना, चव लागतं. दिशी ती दिशी ऐकत नाही बघा बहिणीनं, आहे का नाही सांगा.
आणि कालवणात काय काय टाकले?
काय सुद्धा नाही, शेंगदाण्याचा कूट, कोथमीर, लसूण झालं. खोबरं पण नाही आज.
आणि आपली चटणी.
हा आपली चटणी, दुसरं काय सुद्धा नाही.
तर मित्रांनो, आपण जे तुम्हाला तिखट देतोय तेच आपण घरी वापरतोय आणि त्याच्याच भाज्या तुम्हाला दाखवतोय.
हा, त्याच्याच भाज्या येत्या बघा ही.
तर भाज्या एकदम झणझणीत होते ते बरं का. आणि किती साधारण त्यात चमचा किती आहे मोठा ग आपल्या बरणीत?
बघा मी दाखवते. 1.5 चमचा.
एवढा चमचा प्लास्टिकचा आहे, ती 1.5 चमचा एवढ्या कढईला.
नाही.
आणि इकडं
जरा म्हणजे कसं आहे, जरा जास्त भाजी असली तर 1.5, नाहीतर एकच चमचा टाकते. आज जरा भाजी मी कढई कच भरून केली त्यामुळं 1.5 टाकलाय, कारण की आता शेंगा जास्त आहेत त्या. आणि कसं असतं देशी शेवगा असल्यामुळे जरा गुढीला असतो, त्यामुळे जरा दगडून शिरा म्या तिखट टाकले, असं झालं.
गोडीला असतो म्हणजे शेंगा गोड लागते त्या.
हा, गुढीला असते त्या व गोड असते त्या, म्हणजे काय साखरवणी गोड नसते त्या, गोडीला शेंगा असते त्या.
नसते त्या, पण चव लागते अशी जरा गोळमट लागल्यागत लागते.
हा.
आणि झालं आता एंडवर आहे शेवग्याचं, म्हणजे आता अजून एखादी भाजी होईल ना, शेंगा संपल्या त्याच.
संपल्या.
आणि इकडं काय कविता ताईचं कणकण कणकण कण पळ्या आपटायचं चालू आहे, काय कळत नाही.
अव घरातनं भातवाडे आणायचं, ह्यातनंच पोरं भात घेते ती या. आणि कधी कालवण शिजतं ह्याची वाट बघते ती या. खायचं भुक्याच ती या. चपात्या खावा म्हणल्या नग.
अर्धा दो करा की चालू.
चालू.
ओंकार, तुझ्या मोहर तर कालवून आहे की.
हा. नको अहो.
मग कोणचं पाहिजे ही पाहिजे का?
तर सगळ्याला बघा शेवग्याची शेंगा खायच्या त्या, त्यामुळे सगळी शेवग्याची शेंग करताच. आणि बघा इकट कसा आलाय बघा,
तर मित्रांनो बघा इकट असा येतोय बघा. काय काय
अजून उकळी यायची आहे बरं का. ती फिसकूट दिसतंय, फिसकूट ज्या वेळेस पूर्ण जिरल त्यावेळेस पूर्ण कट दिसतोय कसा आला आणि कसा नाही ते.
शांत होईल.
कशी लाल भडक तरी. तर मित्रांनो चालू आहे बघा सकाळ सकाळचा स्वयंपाक. आणि स्वयंपाक म्हणून तर पोरं शाळच ना आली.
तरी माझं होतंयच एक एक आज जरा.
हा
आज जरा माझे म्हणजे अशक्तपणा आल्याने झालंय बघा. काय त्या कामानं कामानं जीव गाठळून गेल्याने झालाय. आज जावं म्हणते एखादी सलाईन लावून यावं म्हणते, पण नाही जुळत. अजून दुसरंच काम निघालंय. अजून गुर रानात आहे ती, गुराशींला नाही पाणी, घरी आणून पाजायचं बांधायचं, लय टायमिंग होत या. ते आता अजून पोटाला अन्न पाणी नाही, 11 वाजत आले ते. आता थोडासा भात खाती, भात ना शेवगे शेंगाचं कालवण खाती. ह्यांना शिनला पण सगळ्याच तीच आहे आज, एकच आहे सगळ्याला आज. 2-3 चपाती आहे आणि 3 ती खावा. आज काय नाही भाकरी केली नाही त्या बघा मकाच्या. वैतागून गेलाय जीव. रोज हाय तीच बडवा भाकरी, मळा कणिक, रोजच आहे आपल्याला, चुकलेलं नाही, आपल्या पाचवीलाच पुजलेला आहे ती. सुट्टी नाही आपल्याला, का नाही व?
सुट्टी देतो की.
तुम्ही ही देत आहे तुम्ही सुट्टी एक दिवस. अरे लगी
बरं चला. आणि ती मित्रांनो सांगते ती खरंच आहे, तिला आली कणकणी. कणकणी म्हणजे कसं ते ऐकली माग कामाचा लोड जास्त पडतोय. काल आपण मसाला वगैरे केला, तुम्हाला दाखवलंय. आणि एकलीच करणार भाजणार सगळं, त्यामुळं तिला बी काय म्हणायचं आहे, जरा कणकणी आली तर तिला आज नेऊन एखादी इंजेक्शन गोळ्या किंवा सलानी.
होय नीट करावं लागते वय, त्यांची कामं बंद पडते ती.
काम आता काय नाही ते मित्रांनो, गोरं बघा रानात बांधलेली, पाणी पाजली, संध्याकाळी आणायची घरी, पाजायची पाजायची बांधायची.
हा
आता हाईच आपलं करायचं आहे, पण काम आपली होईना. ती डाळ आणून ठेवली आहे, डाळ आणून आता 15 दिवस झालं. त्यानंतर आपण 10 किलो तिखट करून ती सगळं संपून डबल आपण 7 किलो करून ती संपून आता 10 किलोचं केलंय, तरी ती डाळ आमची तशीच आहे.
आता ती सांडगं बनवायचं तर त्याला मुहूर्त लागणार. अहो बोलता बोलता कालवण बघा शिजलं, घ्या खाऊन शिना आता. हा
अहो खाऊन घ्यायला अजून टाइम आहे, शेंग जरा हिरवीच दिसते. अहो अहो कच्चीच खायला देता का काय राव?
शिजली घ्यावं.
हा
एकदा बरं शिजली आहे बघ तू.
नाही शिजली, कच्ची आहे थोडी.
<laughs> तर पोरं देखील भुकेजली ती बरं का, शाळेत आली ती चालून दमली ती, त्यामुळे त्यांना भूक लागली आणि उन्हाळ्या राटात चालत येते ते जाते ते.
भूक लागली व. अहो चूल फराफरा करते, कोण येत आज? आ
आता काय चूल फराफराफ करते आपल्यात, कोणी जायचं आपल्याला कोणी सांगितले बी नाही आम्ही येणार आहे म्हणून.
ह्यांना काय माहित आहे का सांगितलं होतं आज मला मी काय करू वाटत नाही मला पेकाळून गेली आणि झाली. ह्यांना म्हणलं तुमची तुम्ही करा आणि खावा तुमची तुम्ही, आज मला काय सांगू नका. तर कुठं आहे त्या या दीच करून शिना.
अहो करून खावा म्हणजे तुमची तुम्ही हातानं करा आणि तुमची तुम्ही खावा असं सांगितलंय.
खाल्लं का तुम्ही हातानं करून शिना? ह्यांच्यासाठी भगुल भरून भात शिजवला, शेवग्या शेंगाचं कालवण केलं. आ
हातानं करून खाय तुला आणली.
मग एखाद्या दिवशी बरं नसल्यावर तुम्ही करून मला खाया घातल्यावर काय बिघडतंय? आ होय. तर झालंय स्वयंपाक आपल्या, लागली ती लेकर तिकडे जेवायला. तेव्हा ही पोरं जेवायला लागली, ती ती घेऊन शिना लागली ती जेवायला. ह्यांनी बसल्या तर इथं त्या वाळ्या पापड्यावर खाट लावलाय सोन तावान चालू केलंय. इकडे बसा, उठा, हे इकडे बसा, उठा तिथनं उठा.
इकडं बसा इकडं बसा, काय लावलंय तुला?
उठा की जेवण तर करा.
नाही मला उठायचं, मी हा इथं जेवणार आहे. वाडायचं असलं वाढ, नाही परत जेवतच नाही मग.
कुठं जायचं नाही घरी जेवायचं तर जायचं
जाईन खाली गुरासंग बशीन गावात खात.
गावात खायत बसता काय?
हम्म.
अहो चूल फरारती काय भानगड, कोण यायचं आहे आपल्यात आज? आ?
का माहिती अचानक कोण आलं तर आलं, आपल्याला तर कल्पना नाही कोणी ये जायची. पण जुनी म्हण आहे, चूल फरारली पाहुणा घरी येतो.
तेवढं मात्र खरं आहे बरं का मित्रांनो. चूल फरारली की कोण ना कोण आपल्या घरी पाहुणा येतो म्हणते ती. म्हणजे ती जुनी म्हण आहे ती खरी पण आहे बरं का, खोटं काय सुद्धा नाही.
अशा लय म्हणे त्या ती खऱ्या बी आहेत त्या, सत्य जिवंत पण आहेत त्या.
हा हाय त्या. तर मित्रांनो सगळेजण विचारते ती की कविता ताई इसूर कसा किलो हाय, काळं तिखट आपलं कसं किलो हाय, कसं किलो हाय. तर बहिणीनं 600 रुपये, 700 नाही 600 रुपये किलो आहे आपला इसूर. ज्यांना कुणाला पाहिजे त्यांनी मला दिलेल्या नंबरवर संपर्क करा. तुमच्या घरपोच होतंय 600 रुपयामध्ये तुम्हाला घरपोच.
आपण साधं सिंपल पोस्टात टाकतोय, पोस्टानं सेफमध्ये एक दिवस उशीर होऊ द्या पण व्यवस्थित येतंय, त्यामुळे भ्यायची गरज नाही.
हा तर हा
आणि रेट तर तुम्हाला सांगितलं आहे, आपलं झणझणीत काळा मसाला फक्त 600 रुपये किलो आहे. ज्यांना ऑर्डर करायचे त्यांनी नक्की दिलेल्या नंबरवर संपर्क साधून ऑर्डर टाका.
घरपोच ज्यांच्यापर्यंत आतापर्यंत आपलं काळं तिखट गेलंय त्यांनी तर आवर्जून म्हणले ते आमचंही संपलं की कळत आहे आम्ही अजून तुमच्या म्हणजे तुमच्याकडून घेणार आहे. कारण की आम्ही अपेक्षा केल्या त्याच्यापेक्षा पण तुमच्या मसाल्याची क्वालिटी चांगली आहे आणि एक नंबर आहे. कालवण मिळून येतंय, कोणचा मसाला टाकावा लागत नाही, काय नाही. मटणाच्या भाज्या असू द्या, माशाच्या भाज्या असू द्या, आपलं अंड्याचं कालवण असू द्या, एक नंबर होतं या का नाही व?
अहो ऑलराऊंडर मसाला आहे आपला, साध्या भाजीपासून मांसाहारीपर्यंत सगळ्याला चालतंय.
सगळ्याला चालतंय बहिणीनो.
फक्त आता त्यात जे त्याच्या खाण्याची टेक्निकली एखाद्याला सॉफ्ट खायचं असेल तर कमी तिखट वापरायचं. जे आपण दररोज वापरतो, समजा आपण एक तांब्याभर भाजी बनवल्यावर बारकासा एक चमचा तिखट टाकतो, तेवढ्यात तेवढी भाजी झणझणीत होते. पण ती जर जास्त पाहिजे असेल 1.5 चमचा टाका.
खोटं बोलत नाही मित्रांनो, आमच्या शेजापाजाऱ्यांनी पण नेलंय आणि रात्रीच त्यांनी फोन करून सांगितलं एकदम तिखट मस्त बाकी आहे. एक बारका चमचा 1.5 तांब्या कालवणाला टाकला तर झणझणीत भाजी झाली आणि मिळून बी आली. काय दुसरं टाकलं नाही, खोबऱ्याचं कुठून लसणाची फोडणी दिली, बाकी काय नाही.
आणि अजून एक सांगायचं आहे तुम्हाला, ज्यांना काळा पाहिजे त्यांना काळा भेटल, ज्यांना लाल पाहिजे त्यांना लाल भेटल, आणि ज्यांना नुसती तांबडी चटणी आपल्या आंबारी टाईप गा शिटीने सगळी आंबारीच म्हणते ती, पण त्या आंबारीची चव वेगळी आणि आपल्या गावरान गावाकडल्या तांबड्या चटणीची चव वेगळी आहे का नाही?
आंबारी टाईप, पण
का नाही?
अहो जुनी तांबडी चटणी काय तुम्ही ती तेल चटणी भाकरी संग <clears throat> खाल्ली तर चालते, दह्यात खाल्ली तर चालते, साधं वांग आपलं एखादं चुलीत टाकून ते संग खाल्ली तर चालते.
त्यात लसूण
पहिलं सगळ्यात जास्त जीवन जर माणूस जगत असेल किंवा खात असेल म्हणलं तर तांबडी चटणी एकमेव होती.
तांबडी चटणी, खरं तांबडी चटणीचा नाद करायचा नाही, लय भारी लागते. आम्ही तर बघा दह्या संग खातोय, ते आपलं भाकरी संग खातोय, उईसा लसूण चेचून त्या टाकला की खाऊ का ठेवू होतं या. आणि कलर पण रगेल पैकीच आहे.
कलर बाबतीत नाद करायला नाही, एकदम भडाक.
हा तर आपल्याकडे तीन तर ही आहे ती, काय म्हणायचं त्याला, हा
3 टाईपचा मसाला आहे, तर कुणाला कुठला पाहिजे त्यांनी नक्की ते आम्हाला काळा पाहिजे, लाल तिखट पाहिजे किंवा नुसती चटणी पाहिजे लाल, असं कुठलंही पाहिजे ते सांगा.
ती तुम्हाला भेटल. तर बघा इकडं आपली भाजी झाली मित्रांनो. ह्या बघा, थांबा मी तुम्हाला दाखवते. तर ह्या बघा, ह्या असा खटा आलाय है का. आपण ह्यात काय लय वापरलं नाही, पण हे भाज्या अशा मिळून येते त्या है का. ही दुधावर जशी साई येते तशी ही कालवणावर साई येते मित्रांनो. आपण बनवताना चुलीवरच बनवलं ही, पण ह्या बघा, ह्या असा हाय कलर.